नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. गणपती सह गौरीमातेचेही मोठ्या भक्तिभावाने विसर्जन. गणपती सह गौरीमातेचे वाजत गाजत मोठ्या भक्तिभावाने खडवलीच्या भातसा नदीत विसर्जन करण्यात आले. गणेशोत्सव 7 सप्टेंबर रोजी सुरू झाला आहे. 1.5 व 2.5 दिवसांचे गणरायाचे विसर्जन झाल्यानंतर पाचव्या दिवशी गौरीमातेचे आगमन झाले. सहाव्या दिवशी गणरायासोबत गौरीमातेचेही विसर्जन मोठ्या भक्तिभावाने ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीने करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार या घोषणेने सारा परिसर दणाणून गेला होता. बेहेरे खडवली ग्रामपंचायतीच्या वतीने गणपती विसर्जनासाठी चांगल्या प्रकारे व्यवस्था करण्यात आली होती. ग्रामपंचायत कर्मचारी यांनी गणपती विसर्जनासाठी सहकार्य केले. तसेच टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता व स्वतः कदम सर यांनी विसर्जन ठिकाणी भेट दिली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.